डोकं दुखत आहे ना.
हा, डोकं दुखत आहे. एखाद्या वेळ डोकं का दुखत?
कशाने?
ऊन लागलं तर डोकं दुखत, नाहीतर दिष्ट झाली तर डोकं दुखत.
म्हणजे बाईची काही दिष्ट काढाय पाहिजे काय? बाईचं बाईला दिष्ट झाली नाही का बाई, तुला दिष्ट झाली?
मग
एवढी देखणी पडली बाई काळी मुगळी.
हा, काल लग्नाला गेली होती ना, बरोबर आहे.
गेले
मग
बाई काल लग्नाला गेली होती.
बाई बाई चांगली देखणी तरी करायची होती, काळी मुगळी करून आणली तिला काची दिसतो कोणची.
मग दिष्ट झाल्याशिवाय काय कशी सजली होती?
चांगली हम्म.
नवरीपेक्षा ताईट, नाकात नथ, दोन चार सोन्याचे पदार, पैठणीसारखं साडी, कानाने बोल झुपको.
हम्म. हम्म. त्याच्यामुळे
I I I I, दाखवू का तिचा फोटो माझ्या मोबाईलमध्ये कसं आहे?
हा ना, बा त्याच्यामुळे दिष्ट झाली, त्याच्यामुळे दिष्ट झाली बाईला.
हिरोनीच. हा, त्याच्यामुळे म्हणून म्हणलं पोरी हो या, तिची दिष्ट काढा, तिचं डोकं थांबलं थांबत.
हम्म. थांबलं खरंय.
एवढ्या लांबून बोलावलं तिला दिसतं काढाय पाय.
खरंय.
मग काय झालं?
काढ बाई, मुठभर मुवाऱ्या, पाठीभर गावऱ्या,
हा,
गौऱ्या काय तिथे शहराने
सात म्हाताऱ्या गोळा कर.
दिष्ट काढाय.
गार्डनमध्ये जावं लागेल म्हाताऱ्या शोधायला.
हा आता ते नऊवारी लुगड्यावाल्या लई.
मग जाऊ उद्या.
मगाशी एकीला म्हणलं, काल एका खुर्चीवर बसले बरं का, जागा नाही. मग ती कदमबाई म्हणते या आमच्या पैसे बसायला. बसले आणि आजही बी मला जागाच नाही राहिली. आता एका बाकडं दाटी वाटी पाच बाया बसल्या. आता मा चालायचं झालं, मी गेले, मला कुठंच जागा नाही राहिली. तर या बाया काय म्हणतात, मागं पुढं सारखा आणि द्या जागा. आता ते काय इष्टीचं बाकडं आहे मागं पुढं सरकायला, बरोबर आहे का नाही? म्हणलं इष्टीचं बाकडं आहे का हे? आता गाडीत आपण गाडीत बसतो तर मागं पुढं सरकतोय.
हम्म.
एवढ्या बाकड्या असताना त्याच बाकड्या बसायचं काय पण नाही का? मग इकडे एक बाकडं मोकळं होतं. म्हणलं मी का तिथं बसते. आता बसले मी तिकडं, पण तरी ती कदमबाई काय म्हणली, ती गाडी आज एकलीच बसली तिथं. मग तिला म्हणली या इकडं. म्हणलं नका आल्या बरे इकडं जवळ जवळच्या. नाही नाही या. मग गेले. मग गेली त्या नेबाई, त्यांनी मला जागा. मग एक इडली एक ती बाई मध्ये मला भेटली. मग झाली जागा. आणि काल ती नेबाई काय म्हणली, म्हणली बाई आता तुम्हाला जागा नाही पण दिली जागा. मी म्हणलं बाई तुम्हाला भाडं देऊन टाकीन, पण आज नाही माझ्या पैसे, उद्या आणि आणि मग देऊन टाकीन. आता मगाशी म्हणलं बाई मला आजही ध्यान नाही राहिलं तुमचं भाडं का एकदम देऊन टाकीन. मग ते एका म्हाताऱ्याला काय म्हणलं, मला द्या बाई पैसे बसणे, मला भाडं द्यायचे माझं पैसे. मग ते अमेरिकेचे डॉलर द्या. ती द्या बाई म्हणती. म्हणलं देईन बाई आता उद्या. अशी आशा झाली का बरं विचार.
ते गमत झाली त्या बाडे काय सांगते मी माई कालची बसायची कालची रातची.
त्याच्यामुळं दिष्ट झाली.
आता मी चालत राहते, बाय यायच्या तरी त्या बसायच्या, त्या बसून जातात. मग आता त्यांना का म्हणा उठ का, माही जागा आहे, खरं आहे का नाही? मग जाऊ आता का आपण काय तिथं काही.
बायानी जागा अवतेल राहते माहिती आहे का तुला?
या बाई, या बाईची जागा आवतेल बरं का. पार पार मागून गेली तरी दुसरी बाई उठणार होती त्या जागी, दुसरी बसणार.
मग का बरं नाही फार फिक्स?
फिक्स हा. ही बाई म्हणतीच आता मागाशी म्हणली आहे का मला जागा, कुठे मला जागा, माझी जागा कुठे? मग बाया म्हणत्यात या मागं पुढं सरका. ही बाई कुशाल मागं पुढं सरकून लागली. बाया म्हणलं हे काय काय इष्टीचं वाकडं आहे का आपण बसले मागं पुढं सरकू. मी बसली बाई त्या तिकडे जाऊ तुटा बसा म्हणलं तुम्ही दाटी वाटी लय चार बायांना जास्त जागा होती.
अरे पण पडलं झडलं तर
पण त्या पाच बाया ना अशा मागं पुढं बसायच्या. म्हणलं मी आपली त्या तिकडं तुटाची लोखंडाची काय त्याच्यावर जाऊन बसली. पण त्या इकड्या बायांना प्याला नाही. ही बाई एकली बसली तर काय. कदमबाई म्हणे इकडे या, या आमच्या बाई जागा आहे. म्हणलं नका नका हाय मला इकडे जागा मोकळी बसली. तरी ती कुठं ऐकते. मग उठले गेले तिच्या. आणि शेजारीच बाकरे एक इकडं एक त्या तिकडं एक तिकडं. पण या ज्या अखेर बाया आहेत ना यांची जागाच पहिल्यापासून असं का
त्याच्यामुळं डोकं दुखायला लागलं.
तेच वाकडे.
हा त्या एकाच बाकड्या होत्या, एवढ्या दाटीवाटी बसणार. मा नाही बाई मला जिकडे मिळेल तिकडे बसते मी. म्हणलं उठायचं काय करणार आपल्याला नाही.
बरोबर आहे.
आमच्या जागेचं रिझर्वेशन आहे.
दररोज 5 वाजताच.
चांगली एखादी नांगाटा बाई जर असली ना, बसली ना, उठ म्हणली ना.
हम्म.
आणि हा नाही नाही तूच.
त्या बापाची का?
त्या कशा त्या नऊ नऊ वारेवाले आहेत त्या सारख्या.